पळून पळून काय उपयोग झाला हो, त्याचं नव्हतंच व्हायचं होतं, तर एवढं पळल्याला पण काय उपयोग नाही. असंच हेच विचार करत करत डोक्याला टेन्शन आला आणि मी खूप वेळ झाला झोपली. मला त्रास होतो लय. Hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बघू शकता फ्रेंड्स, चेहरा खूप सुजला आहे माझा, कारण की झोपली होती मी. कमसे कम दोन ते तीन तास झालं झोपली मी, त्याच्याने चेहरा सुजला आहे. इग्नोर करा तुम्ही प्लीज. तर म्हणजे डोक्याला थोडं टेन्शन आलं होतं आणि टेन्शन पण काय माहिती आहे का, एवढे प्रयत्न करून एवढं सगळं करूनसुद्धा तारीख डेट लवकर येत नाही ऑपरेशनची. मिस्टरांना त्रास होतो आहे बी पीचा, त्यांना दम लागतो आहे. दम लागायचा त्यांना खूप जास्त त्रास होतो आणि दम लागला त्यांना की नाही का त्यांना श्वास श्वास घ्यायला त्रास होतो. ते यूट्यूबचे म्हणजे ते ब्लॉगमध्ये येत नाहीत का, त्यांना लाज वाटते खूप. म्हणजे आधीपासून गावाकडे राहिलेले आहेत ते, त्यांना खूप लाज वाटते, ते जास्त बोलतसुद्धा नाही. आत्ताच नाही, जसं त्यांच्या किडनी खराब व्हायच्या आधी पण ते कुणाला जास्त बोलत नव्हते. घरात एकटं राहणं पसंत कर. बस मोठा प्रॉब्लेम म्हणजे काय आला तुम्हाला सांगते. माझ्या पप्पाला मी काल जिथं आम्ही रूम केली तिथं पाठवलं होतं. ते बोलले होते की नाही का की तुम्हाला यावं लागेल, सारखं विचारावं लागेल, म्हणजे सारखं तुम्हाला विचारत राहावं लागेल कसं काय रूमचं. तर मी पप्पाला बोलले होते जावं तुम्ही बघून या काय झालं. तर तिथे एक प्रॉब्लेम झाला फ्रेंड्स. ते काय बोलतात ते की जेव्हा म्हणजे म्हणजे जेव्हा डोनर डोनरला रूम नाही देणार आम्ही, पेशंटला रूम देणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपण सोलापूरमध्ये राहतो, तिकडून येणं जाणं खूप अवघड आहे. आणि माझ्यासोबत दोन लहान मुलं आहेत. आता तर नाही मुंबईमध्ये रूम करणं खूप प्रॉब्लेमदायक होत चाललं आहे माझ्याने. त्या दिवशी ते असं काय बोलले नाही, असं काय अट नाही ठेवली, म्हणजे ठेवली होती त्यांनी, पण आम्हाला काय वाटलं देतील, थोडी रिक्वेस्ट केल्यावर देऊन टाकतील. पण मग ह्याच रिक्वेस्टसाठी मी पप्पाला पुढं पाठवलं होतं माझ्या. पण त्यांनी डायरेक्टच बोलले की नाही का की आम्ही फक्त पेशंटला रूम देणार, नंतर तुमचा डोनर पेशंटसोबत राहिला तर चालेल, पण तोपर्यंत हो त्याचं नव्हतंच होणार होतं. तर काय एवढा पळून उपयोग झाला, एवढं पळून पळून शेवटी तिथंच आलं. याच गोष्टीचा विचार करत करत रात्री झोपच नाही लागली. म्हणजे तुम्हाला माझं अकरा वाजेपर्यंत काम झालं घरचं सगळं, आणि अकरा वाजल्यापासून जी झोप नव्हती ती सकाळ सकाळ नाही म्हणते ना, पहाटे तीन वाजेपर्यंत झोपच नाही आली. मग तीन वाजता लागली झोप. मग तिथून मग लवकर उठव उठावं लागतं. तुम्हाला तर माहिती एक पेशंट नाही, दोन दोन पेशंटला सांभाळते मी. सगळं डोक्याला ताप झाला आहे माझ्या, पण काय करणार, त्यात लहान बाळ आहे, खूप त्रास देते ते पण तुम्ही बघता. आत्ता मी थोडंसं त्याला बाहेर पाठवलं आहे, म्हणजे इथं आमच्या भावकीतला साखरपुडा आहे. त्या साखरपुड्याला इथल्या मुली आहेत लहान लहान, म्हणजे लहानपण नाही, नववीला आठवीला नववीला. त्या बोलल्या तिला घेऊन जातो, तर मी म्हणलं चालतंय घेऊन जावं म्हणलं. बघा ना, एवढ्या जवळचं लग्न असून सुद्धा मी त्याच्यात पण इंटरेस्ट घेत नाही आहे. जवळचं लग्न आहे तरी पण इंटरेस्ट नाही राहिला मला, कशातच इंटरेस्ट नाही राहिला, लग्नात नाही राहिला, कुणाच्या कार्यक्रमाला नाही राहिला. बांगड्या भरायला बोलवलं होतं, बांगड्या भरायला सुद्धा नाही गेले. काय जायचं आहे माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहेत, मला कुठं कशात इंटरेस्ट नाही राहिला माहिती आहे का. जोपर्यंत हे ऑपरेशन होत नाही ना तोपर्यंत म्हणजे माझ्या डोक्याचं टेन्शन जाणार नाही आहे, हे माहिती असताना सुद्धा. तर व्हिडिओ बनवायला बनव बनवणं खूप गरजेचं आहे. आणि माझे कसं होतं, मी दोन तीन व्हिडिओ पेंडिंगला बनवून ठेवले होते, पण ते सगळे टाकून झाले. आज मला कसल्याही परिस्थितीत व्हिडिओ बनवायचाच होता म्हणून बनवायला घेतला. आणि तुम्हाला बोलून पण खूप छान वाटतं, व्हिडिओ बनवून पण मन थोडंसं शांत होतं, चांगलं वाटतं, म्हणून व्हिडिओ बनवायला घेतला आणि तुम्हाला बोलून छान वाटलं. अजून काय सांगणार मी सांगा, ह्या रूमचाच प्रॉब्लेम आहे. काय करणार मी रूममध्ये? आमचे जवळचे लोक पण नाही येते की तिथं नाही का आम्ही त्यांना रूम बघायला लागल. विचार करून करून टेन्शन येते, तारीख कधी येणार, पैसे कधी जमा होणार, एवढं टेन्शन, एवढं डोक्याला त्रास माझ्या होतोय ना की तुम्हाला ना मी सांगू नाही शकत खरंच. तरी जाऊ द्या, मी तरी पण शांत करते डोक्याला, तरी पण सहन करण्याचा प्रयत्न करते, उठून बसण्याचा प्रयत्न करते. का तरी एक नाही दोन पेशंटला सांभाळायचं आहे आपल्याला. आपलं नशीब काय एवढं चांगलं नाही लिहिलं देवाने. जेव्हा व्हायचं तेव्हा होईल हो चांगलं, पण सध्या तर खूप वाईट चालू आहे. लई डोकं दुखतंय माझं, अफाट डोकं दुखतंय. तुम्हाला काय असं मी सांगू शकत नाही, एवढं डोकं दुखतंय. तुम्ही बघू शकता असं पूर्ण डोकं एवढं. आता वाट आता काय करणार आहे मी, थोडंसं तेल लावून थोडं शांत अजून झोपणार आहे. व्हिडिओ अपलोड आता व्हिडिओ अपलोडला टाकते, तो कधी का अपलोड होईना आणि कधी का पडना, मी लक्ष नाही देणार आहे आणि झोपणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.